तीस प्रश्न काढलेले आहेत तुमच्यासाठी. एकदम बेसिक स्वरूपाचे प्रश्न आहेत जे की तुम्हाला परीक्षेला विचारले जातील असे प्रश्न या ठिकाणी मी आजच्या या सेशनमध्ये कव्हर करणार आहे. आपल्याला मुख्य सेविकेला एकूण प्रश्न जे येणार आहेत ते दहा येणार आहेत. किती? दहा. आणि आपल्याला त्या अनुषंगाने या ठिकाणी काम करायचं आहे. चौथा प्रश्न संच आहे. आधीचे प्रश्नसंच वीस वीस गुणांचे होते. या ठिकाणी हे वीस वीस प्रश्नाचे होते. या प्रश्नसंचामध्ये तीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. बेसिक गोष्टी आहेत, निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. तुम्ही थोडेसे नोट्स काढण्याचा प्रयत्न सुद्धा या ठिकाणी करू शकता. चला, आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. मला एकदा कमेंट्स बघू द्या. ओके, चालू झालंय ना? आवाज येतोय ना? मला एकदा सांगा. पटकन पुढे जाऊ आपण. पटकन लाईक करा, शेअर करा. पहिला आहे रॅम. रॅमला काही वेळा असे सुद्धा म्हणतात. रॅमसाठी दुसरं नाव काय? Primary storage, radio active memory, read only memory, secondary व्यवस्था. रॅम. रॅमला आणखी कोणत्या नावाने ओळखलं जातं असा प्रश्न आहे. चला, रॅम म्हटलं की काय म्हणणार आम्ही? एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रॅम हे आता रीड ओनली मेमरी ते तर ते तर तुम्हाला रॉम तो विषयच वेगळा आहे. सेकंडरी स्टोरेज आहे का नाही, हे एक प्रायमरी स्वरूपाचं स्टोरेज आहे. बघा, आपण सेकंडरी स्टोरेज आणि प्रायमरी स्टोरेज बघितले. रॅम म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाची मेमरी. लाईट गेली तुमच्या पीसीवरचा डाटा जाणार, अचानक पीसी बंद झाला डाटा जाणार. प्रायमरी आहे, तात्पुरतं तुम्ही त्या ठिकाणी त्याच्यावर कार्य करू शकतात, असंही आहे. ओके, वैष्णवीजी डेट्स जेव्हा येतील तेव्हा मी सांगेल. परीक्षा कधीही डिक्लेअर होऊ शकतात, महिना दोन महिन्यामध्ये केव्हाही हे पेपर होऊ शकतात. जेव्हा येईल तेव्हा आपल्या युट्यूब चॅनलला तुम्हाला जी माहिती भेटेल, ॲपला माहिती भेटेल. फिजिकल उपकरणामध्ये डेटा आणि प्रोग्राम स्टोअर केले जातात. कोणता कोणतं फिजिकल उपकरण आहे ज्याच्यामध्ये डेटा आणि प्रोग्राम स्टोअर केले जात आहे? प्रश्न आहे तुमच्यासाठी आहे. त्याला प्रायमरी स्टोरेज म्हणणार तुम्ही, त्याला क्षमता म्हणणार, त्याला माध्यम म्हणणार, त्याला ऍक्सेस म्हणणार. बघा, क्षमतेसाठी या ठिकाणी शब्द इंग्रजीमध्ये काय येईल? दोन नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. आता ज्या उपकरणांमध्ये डेटा आणि प्रोग्राम स्टोअर केलं जातं त्याला आम्ही ना माध्यमे असं म्हणतो. काय म्हणतो? माध्यमे, साधनं असं आपण त्याला म्हणू शकतो. आता शुद्ध मराठी शब्द आहे त्यामुळे थोडंसं काही वेळेस आपल्याला ते कन्फ्युजन होऊ शकतं. यामधून डिस्कवर मॅग्नेटिक चार्जेस एकमेकांना चिकटतात आणि किती दाटून दाटीने ते मावू शकतात त्याला तशा पद्धतीने मोजलं जातं. कशाच्या माध्यमातून मोजलं जाते? मॅग्नेटिक चार्जेस एकमेकांना चिकटवले जात आहेत, दाटीने सामावून घेतले जात आहेत आणि त्याचं मोजमाप करायचं आहे. घनता, डेन्सिटी, ट्रॅक्स, सिलेंडर, सेक्टर. त्याचं मोजमापाचं एकक काय आहे असा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, आता हे असं दाटीवाटीने असेल, एकत्रित असेल तर त्याला आम्ही डेन्सिटी म्हणतोय. त्याला मराठीमध्ये घनता हा शब्द आहे, लक्षात घ्या, घनता हा शब्द मराठीमध्ये आहे. पुढे जेव्हा एखाद्या रीड राईट हेडचा हार्ड डिस्कच्या पुढच्या भागाला स्पर्श होतो तेव्हा त्यामुळे हेडचं काय होतं? हेड कॅश होतो, क्रॅश म्हणावं लागेल, लँड होतो, पीट होतो की स्क्रॅच होतो? बघा चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा काय आलंय, रीड राईट हेडचा हार्ड डिस्कच्या पृष्ठभागाला जर स्पर्श झाला तर काय होऊ शकतं? तर हेड जो आहे तो क्रॅश होऊ शकतो. क्रॅश हा शब्द आहे, तो तुटू शकतो. स्पर्श झाल्यामुळे त्या हार्ड डिस्कच्या त्या ठिकाणी त्याचं नुकसान होऊ शकतं, लक्षात घ्या. Hard disk, software, input devices, output devices, मी सगळ्या याच्यावर लेक्चर घेतो आहे. बेसिकचे लेक्चर तुमच्या बॅचमध्ये अपलोड होत आहेत. आणि आज रात्री पुन्हा दहा वाजता सुद्धा टेन पी एम ला आणखी एक लाईव्ह सेशन होईल. तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर जे लाईव्ह लेक्चर्स नावाचं फोल्डर आहे, बॅचच्या विद्यार्थ्यांना सांगतोय, लाईव्ह लेक्चर्स नावाचं जे फोल्डर आहे तिथे तुम्हाला लाईव्ह बघता येईल. आणि ती बघता नाही आली लाईव्ह तर नंतर मग तुमच्या बॅचमध्ये कंटेंटमध्ये जाऊन तुम्हाला तिथे त्या त्या फोल्डरमध्ये बघायचं आहे. तर संगणकाच्या फोल्डरमध्ये हे लेक्चर नंतर ऍड होईल, पण लाईव्ह तुम्ही लाईव्ह लेक्चर्स नावाचं जे होम स्क्रीनला फोल्डर आहे तिथे बघू शकता. आता तर हे लवकरचं लेक्चर आपण घेतोय, दोन लेक्चर आज लाईव्ह घेतोय मी, दहा वाजता एक असेल. बघा हार्ड डिस्कच्या कामगिरीमधील सुधारणेच्या प्रक्रियेमध्ये डेटाच्या संभाव्य गरजांचा अंदाज घेतला जातो. बघा बरं का, कामगिरी सुधारवायची आहे, तो डेटा जो आहे त्याला व्यवस्थित लावावा लागणार आहे, त्याची गरज किती आहे ती बघावी लागणार आहे. Disk caching, files compression, file decompression, R A I D. बघा ए बी सी डी असं आहे, थोडेसे ऑप्शन वेगळ्या पद्धतीने आहे. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. काय म्हणणार तुम्ही त्याला? डिस्क केचिंग हा शब्द आहे. फास्ट करायचं आहे आम्हाला, पीसी फास्ट करायचं आहे. ओके, त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी हा हे वापरतो. पुढे या प्रकारच्या स्टोरेजमध्ये एक आणि शून्य दाखवण्यासाठी लँड आणि पिट्सचा वापर केला जातो. बघा cloud, hard disk, optical, solid state, कोणत्या स्टोरेजमध्ये एक किंवा झिरो दाखवण्यासाठी लँड आणि पिट्सचा वापर होतो आहे. मी तुम्हाला सांगितलंय बायनरी नंबर जे आहे त्याच्यामध्ये झिरो आणि एक दोघांचाच वापर होतो. कोणत्या प्रकारच्या स्टोरेजमध्ये? तर जे ऑप्टिकल स्टोरेज आहे ना, ऑप्टिकल स्टोरेज, त्याच्यामध्ये एक आणि शून्य दाखवण्यासाठी लँड आणि पिट्सचा वापर होतो आहे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, ऑप्टिकल स्टोरेज आपण त्याला म्हणतो. डीव्हीडी म्हणजे काय? मला वाटतं आजच सकाळी आपण लेक्चर घेतलंय, ॲपवर अपलोड केले तुमच्या बॅचमध्ये. डीव्हीडी म्हणजे काय, सीडी म्हणजे काय, त्याच्यानंतर आणखी ब्ल्यू रे एक कन्सेप्ट, तीन कन्सेप्ट तुम्हाला दाखवलेत मी, म्हणजे जे मेमरी स्टोरेज आहेत त्याच्या. मग digital versatile disk, digital video data, dynamic versatile disk, dynamic video disk, असे प्रश्न येतील. हे प्रश्न येतील. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय, कोण देता?
D V D, digital versatile disk. आता याची क्षमता किती असते, याच्यामध्ये किती डाटा साठवला जाऊ शकतो. जी सीडी असते ना, सीडी पेक्षा याची क्षमता जास्त आहे. तो एक मुद्दा लक्षात घ्या. पुढे युएसबी ड्राईव्हला टिंबटिंब असेही म्हणतात. युएसबी, ओके, आम्ही पेन ड्राईव्ह असंही म्हणतोय काही वेळेस, पण पेन ड्राईव्ह आणि युएसबी ड्राईव्ह मध्ये थोडा फरक आहे नॉर्मल. मग याला काय म्हणतोय मी, फ्लॅश ड्राईव्ह म्हणतोय, ऑप्टिकल ड्राईव्ह म्हणतोय, पोर्ट म्हणतोय, युनिव्हर्सल स्टेट बस म्हणतोय. युएसबी ड्राईव्हला आम्ही काय म्हणतो आहे? आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला फ्लॅश ड्राईव्ह असं म्हटलं जातं. युएसबी ड्राईव्हला फ्लॅश ड्राईव्ह असं म्हटलं जातं. मी पुढे जातोय. नेटवर्कमध्ये डेटाचा कार्यक्षम आणि सुरक्षित वापर करण्यास प्रोत्साहन देण्यासाठीचं एक संस्थात्मक धोरण, त्याला काय नाव आहे बघा. नेटवर्क्समध्ये जो डेटा आहे ना त्याचा कार्यक्षम आणि सुरक्षित वापर करायचा आहे, त्या संदर्भात प्रोत्साहन द्यायचंय, त्याच्यासाठी एक संस्थात्मक धोरण आहे. त्याला शब्द काय आहे? Cloud dynamic, data mission statement, enterprise storage system, R A I D. बघा बरं का, कन्सेप्ट आहे. आणि एवढं बेसिक तुम्हाला माहीत असावं. मी या प्रत्येक मुद्द्यावर मी लेक्चर घेतलेला आहे, अजून काही लेक्चर बाकी आहे ते मी घेणार आहे. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, त्याला एंटरप्राइज स्टोरेज सिस्टीम असं म्हटलं जातं. एंटरप्राइज स्टोरेज सिस्टीम. तुम्ही या हे जे ज्याच्यावर प्रश्न विचारला का त्या कन्सेप्ट तुम्ही आणखी गुगलला वगैरे सर्च करून त्याच्यात अतिरिक्त भर घालू शकता तुमच्या नॉलेजमध्ये. संस्थेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी रचना केलेली विशेष उच्च क्षमतेची स्टोरेजची उपकरणं जी असते त्याला आम्ही काय म्हणतोय? विशेष उच्च क्षमतेची स्टोरेज उपकरणं, त्याला काय म्हणतोय? सीडी म्हणतोय, फ्लॅश ड्राईव्ह म्हणतोय, मास स्टोरेज उपकरण म्हणतोय, प्लॅटर्स म्हणतोय, काय म्हणतोय बघा. इंटरेस्टिंग आहे. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला मास स्टोरेज उपकरणे असं म्हटलं जातं. विशेष उच्च क्षमतेची स्टोरेजची उपकरणं, त्याला मास स्टोरेज उपकरणं असा शब्द या ठिकाणी आहे. बघा, ज्यांना टेस्ट पेपर पाहिजे आहेत, आपण दहा टेस्ट पेपर आणलेले आहेत मुख्य सेविकेचे. फुल टेस्ट हा म्हणजे तांत्रिक प्लस नॉन टेक्निकल, शंभर प्रश्न नवीन सिलेबसनुसार टी सी एस पॅटर्ननुसार या ठिकाणी दहा पेपर आहेत. ज्यांना डेमो पाहिजे आहे त्याचे डेमो ते या नंबरला मेसेज करू शकतात व्हॉट्सअपला की मला डेमो टेस्ट पेपर पाठवा, तुम्हाला एक डेमो टेस्ट पाठवलं जाईल. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एकशे नव्याण्णव रुपयामध्ये दहाच्या दहा पेपर त्या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळवू शकतात. क्यू आर कोडही पाठवले जाईल. तुम्हाला वाटला डेमो आवडलं, तुम्हाला वाटलं मला दहा पेपर सोडवण्याची गरज आहे, तुम्ही या नंबरवर पेमेंट करू शकता क्यू आर कोडला स्कॅनिंग करून, आणि तुम्हाला त्या ठिकाणी मेसेज करून द्यायचा आहे आणि ते स्क्रीनशॉटचा भेटून जाईल. विविध माहिती स्रोत आणि लोकांना जोडण्याकरता कॉम्प्युटर नेटवर्कच्या वापराशी संबंधित असलेली संकल्पना कोणती? बघा, माहिती स्रोत आणि लोकांना जोडता येते त्याला काय म्हणतो आम्ही?
Connectivity, T C P I P, G P S, WiFi, किती बेसिक आहे आणि हे बेसिक माहीत पाहिजे. मी तुम्हाला त्या दहा टेस्ट पेपरमध्ये सुद्धा तुमचे शंभर प्रश्न कव्हर केले आहेत संगणकावरचे, आणि आता हे चार प्रश्न संख्या जवळपास याच्यामध्ये शंभर प्रश्न तुमचे कव्हर करतोय. मग तुमचे दोनशे प्रश्न मी फक्त ते आणि आधीचे पी वाय क्यूचे झाले ते दोनशे, जवळपास पाचशेच्या आसपास प्रश्न मी तुमचे संगणकाचे घेतोय आणि त्याचे बेसिकचे लेक्चर वेगळे पुन्हा. मला वाटतं दहा प्रश्न वीस मार्क तुमचे पक्के झाले पाहिजे या ठिकाणी. आता इथे अकरा नंबरचा जो प्रश्न आहे तुमचं उत्तर काय, याला आम्ही कनेक्टिव्हिटी म्हणतो बघा. कनेक्टिव्हिटी लोकांना जोडतंय, माहितीच्या स्रोताशी लोकांना जोडतं आहे. टीव्ही सिग्नल पोहोचू शकणारी तसेच नेटवर्कमध्ये कॉम्प्युटरला जोडणारी उच्च फ्रिक्वेन्सीची प्रक्षेपण केबल, तिला आम्ही काय म्हणतोय बघा. टीव्ही सिग्नल पोहोचवू शकते, ती पोहोच करते टीव्ही सिग्नल, नेटवर्कमध्ये कॉम्प्युटरना जोडते अशी उच्च फ्रिक्वेन्सीची प्रक्षेपण केबल, तिला आम्ही काय म्हणतोय? Coaxial, three D, high definition, twisted pair. बघा केबलचे वेगवेगळे प्रकार आहे, ते मी तुम्हाला नोट्समध्ये दिले, लेक्चरमध्ये सुद्धा घेतलेले आहे. त्याच्यामध्ये जे असतं ना को ॲक्सिअल केबल जे आहे ना ते उच्च फ्रिक्वेन्सीचं प्रक्षेपण करत आहे, लक्षात ठेवा. आता लहान अंतर आहे, एक तेहतीस फुटापर्यंत, तिथपर्यंत डेटा पाठवू शकतं आणि एक अल्प पल्ल्याचं हे रेडिओ कम्युनिकेशन मानक आहे. फक्त तेहतीस फुटापर्यंत त्याचं रेंज ते त्या ठिकाणी असणार. कशाबद्दल बोलतायत तुम्ही? Bluetooth, broadband, D S L, T C P I P. चुकायला नको, चुकणं चालणारच नाही ते. तेहतीस फूट म्हटलं की आम्हाला लक्षात येतं की अरे हे तर ब्लूटूथ आहे, हे सुद्धा एक कम्युनिकेशन मानक आहे. रेडिओ फ्रिक्वेन्सी जी आहे ती या ठिकाणी काम करते. मोडेम ज्या गतीने डेटा प्रक्षेपित करतो त्या वेगाला आम्ही काय म्हणतोय? मोडेम. त्याची गती, डेटा प्रक्षेपित करण्याचा वेग, डिजिटल वेग, modular rating, dynamic rate, transfer rate. बघा बरं, मोडेम ज्या गतीने डेटा प्रक्षेपित करतो या वेगाला आम्ही काय म्हणतोय? चौदा नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, त्याला आम्ही ट्रान्सफर रेट असं म्हणतो आहे. पुढे डी एस एल केबल आणि उपग्रहाद्वारे इंटरनेटला जोडण्यासाठी सामान्यतः वापरली जाणारी बँडविड्थ. बघा डी एस एल असेल, केबल असेल, उपग्रहाद्वारे इंटरनेटला जोडली जात असेल ती बँडविड्थ, त्याला आम्ही बेस बँड म्हणतोय, ब्रॉडबँड म्हणतोय, मध्यम बँड म्हणतोय, व्हॉइस बँड म्हणतोय. बघा बँडवर प्रश्न पंधरा नंबरचा, आणि जमलं पाहिजे.
जमलं पाहिजे. त्याला आम्ही ब्रॉडबँड असं म्हणतोय. इंटरनेटला जोडण्यासाठी ब्रॉडबँड, आपण जे वायफाय वगैरे म्हणतो ना, ब्रॉडबँड कनेक्शन आहे म्हणतो, आमच्याकडे खूप फास्टमध्ये सगळं चालतंय. आता मी जे लेक्चर घेतोय ब्रॉडबँड किंवा वायफाय कनेक्शन, त्याच्या आधारित तुम्हाला म्हणजे चांगलं नेटवर्क त्या ठिकाणी भेटतंय, त्याच्याशी संबंधित. इंटरनेटवरील प्रत्येक कॉम्प्युटरला या नावाचा एक विशिष्ट सांख्यिकी पत्ता असतो. बघा, पत्ता, कॉम्प्युटरचा पत्ता, I P पत्ता, D N S, broadcast, packet. इंटरनेटवरच्या प्रत्येक कॉम्प्युटरला असलेला पत्ता. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला आम्ही I P म्हणतो, I P address म्हणतोय. आता I P चा फुल फॉर्म तुम्हाला माहित असावा, बघू किती जणांना येतोय. काही वेळा लॅन अडॅप्टर नावाने ओळखली जाणारी ही विस्तारकारक कार्ड संगणकाला एखाद्या नेटवर्कशी जोडतात. LAN adapter, P C, M C, I A, N I C, server, V P N, LAN adapter आहेत. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मग काय म्हणतो आम्ही, त्या नावाने ओळखली जाणारी ही विस्तारक कार्ड संगणकाला नेटवर्कशी जोडतात, त्याला आम्ही एन I C असं म्हणतो आहे. काय त्यासाठी शब्द आहे एन I C, नेटवर्कशी संगणकाला जोडणारे. आता टिंबटिंब म्हणजे एका लॅनला इतर लॅनशी किंवा अधिक मोठ्या नेटवर्कशी जोडू शकणारं एक साधन आहे. बघा, लॅन, लोकल एरिया नेटवर्क जे आहे एका ठिकाणचं, ते दुसऱ्या लोकल एरिया नेटवर्कशी जोडले जातं. त्या साधनाला आम्ही काय म्हणतोय, त्याला I D S म्हणणार, नेटवर्क गेटवे म्हणणार, पॅन म्हणणार की स्विच म्हणणार. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला नेटवर्क गेटवे म्हटलं. आता आपल्याला आपण लॅन, मॅन पाहिलेला आहे. व्यान म्हणजे लॅन म्हणजे एकदम लहान पट्ट्याचं असतं, थोडंसं मेट्रोपॉलिटन शहरापुरतं, आणि व्यान म्हणजे वर्ल्ड वाईड ज्याला आपण म्हणतोय एरिया नेटवर्क, ते त्या ठिकाणी असतं. इथे नेटवर्क गेटवे हे जे आहे एकमेकाला जोडते त्या लॅनला. साधारणपणे वायफाय तंत्रज्ञानाचा वापर करणारं हे wireless access point coffee shops, ग्रंथालये, पुस्तकाची दुकानं, कॉलेजेस आणि विद्यापीठे अशा ठिकाणी उपलब्ध असतात. बघा, वायफाय तंत्रज्ञानाचा वापर कोण करतंय? हॉटस्पॉट, एक्स्ट्रानेट, पॅन, लॅन. वायफायशी संबंधित काय? एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. वायफाय म्हटलं की हॉटस्पॉट, हॉटस्पॉट चालू करावं लागेल. समोरचं ज्याच्याकडे नेटवर्क आहे त्याने हॉटस्पॉट ते चालू केलं आणि तुम्ही वायफाय चालू केलं की मग त्याचं हॉटस्पॉट, त्याचं नेटवर्क तुम्हाला वापरायला भेटतंय. आणि ते आपण बघतो बऱ्याचशा ठिकाणी, किंवा आता वेगवेगळ्या कंपन्या असेल, काही कमर्शियल कॉम्प्लेक्स असेल, तिथे सुद्धा ते दिलेलं असतं. पुढे बस, रिंग, स्टार, ट्री आणि मेश हे नेटवर्कचे पाच प्रकार आहे. पण कोणत्या नेटवर्कचे?
मग याच्यावर प्रश्न आला ना, हे नेटवर्क तुम्हाला माहित असलं पाहिजे. याची फार तुम्हाला ते आकृत्या वगैरे मी दाखवलेले आहेत. टोपोलॉजी कशाला म्हणायचं, प्रोटोकॉल म्हणायचं का, स्ट्रॅटेजीज म्हणायचं का, साधनं म्हणायचे का. वीस नंबरचा प्रश्न आहे, याला टोपोलॉजी म्हटलं जातं. मग बस टोपोलॉजी, रिंग टोप, म्हणजे संगणक कसे जोडले गेले एकमेकांशी, ते नेटवर्क कोणत्या पद्धतीने जोडले गेलं आहे ते या टोपोलॉजीवरून आपलं कळतं. ओके, ते तुम्हाला नोट्समध्ये मी आणखी स्पष्ट करून त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. पुढे लोक, ठिकाण, वस्तू आणि घटनाबाबतची वस्तुस्थिती किंवा निरीक्षण, याला काय शब्द आहे बघा. लोक असतील, ठिकाण असेल, वस्तू असेल, घटना असेल, याबाबतची वस्तुस्थिती आणि त्याचं निरीक्षण, याला तुम्ही काय म्हणणार? डेटा म्हणणार, नोंदी म्हणणार, ऑकरन्सेस म्हणणार, टेबल म्हणणार. बघा एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. घटनांबाबतची वस्तुस्थिती किंवा त्या ठिकाणचं निरीक्षण, त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही ना डेटा म्हणतोय. डेटा, तो डेटा फार महत्वाचा असतो. त्या डेटावर आम्ही प्रोसेस करतो आणि मग त्याचं कशामध्ये रूपांतर होतं हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. लेक्चर एकही मिस करू नका. अभ्यास कट्टा ॲपवर तुमच्या बॅचमध्ये संगणकाचं एक फोल्डरच बनवलंय कॉम्प्युटरचं. पुढे लेक्चर मागे पुढे असतील ती होणार आहे आपली क्लिअर, पण ते बघा, जे बघितलं ते नोट डाऊन करा वहीमध्ये. मी हे ना एक लेक्चर बघितलेलं आहे, डबल बघायचं काम नाही पडणार. आता एकदा सगळे लेक्चर बघून ठेवले ना, परीक्षा जवळ आल्यावर फक्त रिव्हिजन करायचे आहे, नोट्स काढता आले काढा. सर्वाधिक बेसिक लॉजिकल डेटा एलिमेंट जसं एक अक्षर, अंक किंवा विशेष कॅरेक्टर, याला टिंबटिंब असं म्हटलं जातं. कॅरेक्टर, एलिमेंट, फ्रेज, रेकॉर्ड. बघा सर्वाधिक बेसिक लॉजिकल डेटा. बावीस नंबरचा प्रश्न आहे. त्याला काय म्हणतोय आम्ही? त्याला आम्ही त्याच्यातलं जे विशेष कॅरेक्टर असतं, त्याच्यातले जे अंक असतात, अक्षर असतात, त्याला कॅरेक्टर हा शब्द आहे, कॅरेक्टर. ओके, पुढे जातोय मी. डेटाबेस मधील प्रत्येक रेकॉर्डमध्ये किमान एक वैशिष्ट्य वैविध्यपूर्ण फील्ड असते, त्याला आम्ही काय म्हणतोय? डेटाबेस मधली त्याच्या रेकॉर्ड मधली एक वैविध्यपूर्ण अशी फील्ड, त्याला की फील्ड, स्ट्रक्चर, प्रकार, व्ह्यू. काय शब्द आहे? तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला की फील्ड असं म्हटलं जातं. वैविध्यपूर्ण आहे, की फील्ड आहे. पुढे जातोय मी. डेटाबेस सुरक्षेचा एक घटक म्हणजे केवळ अधिकृत उपयोगकर्त्यालाच माहिती देणे. फक्त अधिकृत उपयोगकर्ता जो आहे त्यालाच आम्ही माहिती देतो. कशाच्या माध्यमातून? क्लासेस, नोड्स, पासवर्ड, रिलेशन. अधिकृत उपयोगकर्त्याला माहिती दिली जाते आहे, त्याच्याशी संबंधित काय आहे ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि ते फक्त पासवर्ड ज्याच्याकडे आहे त्याला जी माहिती भेटणार. सुरक्षा साधन म्हणून आपण त्याला ओळखतोय. डेटाच्या लॉजिकल आणि फिजिकल व्ह्यू यातील सेतू टिंबटिंबद्वारे पुरवला जातो. बघा, लॉजिकल आणि फिजिकल व्ह्यू मधला सेतू D B M S record, S Q L table. डेटाच्या लॉजिकल आणि फिजिकल व्ह्यू यामधला जो सेतू आहे तो कशातून त्याला जोडण्याचं काम जे करते ते काय? पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. चला उत्तर पाहिजे मला, नोट्स काढत चला. थोडं तुम्ही वाचेल वाचलेलं नसेल तर तुम्हाला अवघड वाटणार आहे, पण एकदा दोनदा झालं मग सोपं होईल. त्याला आम्ही ना एस क्यू एल असं म्हणतो. काय? एस क्यू एल ला त्या सेतूसाठी आम्ही तो एस क्यू एल शब्द वापरतो. अतिशय कौशल्ययुक्त असे कॉम्प्युटर, अतिशय कौशल्ययुक्त असे कॉम्प्युटर तज्ज्ञ डेटा ॲडमिनिस्ट्रेशन सब सिस्टीम सोबत संपर्कात असतात, त्यांना आम्ही काय म्हणतोय? ज्यांचं कम्प्युटरवर प्राबल्य आहे, ज्यांना त्यातलं सगळं माहिती आहे, असे जे तज्ज्ञ असतात त्यांना D B M S, database administrator, data modelers, relational specialist काय म्हणतो आम्ही? सव्वीस नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, त्याला रिलेशनल स्पेशालिस्ट असा शब्द आहे. करिअर म्हणजे संगणकामधल्या करिअर संधी जे आहे, थोडंसं तुम्ही ते वाचत असाल तर असे वेगवेगळे पद तुम्हाला भेटू शकतात भविष्यामध्ये. पुढे नेटवर्क डेटाबेसमध्ये प्रत्येक चाइल्ड नोडमध्ये एकापेक्षा अधिक पॅरेंट नोड असू शकतात, त्याला आम्ही काय म्हणतोय? प्रत्येक चाइल्ड नोडमध्ये एकापेक्षा अधिक पॅरेंट नोड, त्याला काय म्हणणार आम्ही? त्याला हायरार्की म्हणणार, पॅरेंट रिलेशनशिप म्हणणार, अनेक ते अनेक संबंध म्हणणार, रिलेशनल रिलेशनशिप म्हणणार. थोडं हटके, पण असे खटके आम्हाला तर उडवावे लागतील, तेव्हा फटाके फोडे फुटतील आपले याच्यात निकाल लागल्यानंतर. त्यासाठी थोडंसं हटके तुम्हाला करावं लागणार आहे. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, त्याला अनेक ते अनेक संबंध असा शब्द प्रयोग या ठिकाणी आपण वापरू शकतो का? सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे. येस, वापरू शकतो. पुढे पॅरेंट नोड आणि चाइल्ड नोड यामधला संपर्क कशाद्वारे पुरवला जातो? Characters, D B A, objects, pointers. बघा आता हे पॅरेंट तुम्ही फार मोबाईल पासून सुरुवात झाली आहे. पॅरेंट नोड, चिल्ड्रन नोड. चिल्ड्रन्सला तुम्ही काही पीसी वापरायला देत असाल तर त्याला काय काय दिसलं पाहिजे त्याच्यात, ते तुम्ही त्याला फिल्टर लावून ठेवू शकता. त्याच्या बाहेर पुढच्या वेबसाईट दुसरं त्याला काही ओपन करता येणार नाही. ओके, आता हा जो संपर्क आहे तो पॉइंटरच्या माध्यमातून पुरवला जातो. कशाच्या? पॉइंटरच्या माध्यमातून. रिलेशन रिलेशनल डेटाबेसपेक्षा मल्टी डायमेन्शनल डेटाबेसेस यांचे दोन महत्वाचे फायदे म्हणजे एक प्रोसेसिंग स्पीड आहे. बघा, रिलेशनल डेटाबेसपेक्षा मल्टी डायमेन्शनल डेटाबेस, एक आहे प्रोसेशनल फीड स्पीड आणि दुसरी संकल्पना, नियंत्रण, फॉर्मॅट, ऑब्जेक्टिफिकेशन. एक स्पीड आणि दुसरं काय? इंटरेस्टिंग आहे. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दुसरं जे आहे ना ते फॉर्मॅट म्हणतो आम्ही, प्रोसेसिंग स्पीड आणि फॉर्मॅट. ऑब्जेक्ट ओरिएंटेड डेटाबेस हे क्लास, ॲट्रिब्यूट्स, मेथड्स याद्वारे डेटा संघटित करतात आणि टिंबटिंब साध्य करतात. ऑब्जेक्ट ओरिएंटेड डेटाबेस आपण ज्याला म्हणतो आहे.
बघा हे काय साध्य करतायत, उद्दिष्ट, रिलेशन्स, स्पेस, टाइम. तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे त्या ठिकाणी उद्दिष्टांची साध्यता करतायत. त्यांनी जे काही उद्दिष्ट ठरवलेले आहेत, जे काही एम ठरवलेले आहेत ते या ठिकाणी साध्य होत आहेत. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, तुमचा एम साध्य व्हायचा असेल तुमच्या जोडीला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे. टेस्ट पेपर ऍपवर जाऊनही तुम्ही घेऊ शकतात, नोट्सही त्या ठिकाणी मिळवू शकतात. पुढे तांत्रिकची बॅच आहे, फुल बॅच आहे, अभ्यास कट्टा ऍप आहे. फुल बॅचसाठी आणि तांत्रिकच्या बॅचसाठी ना तुम्हाला कुपन कोड सुद्धा आहे ऑफ फिफ्टी. हा टेस्ट पेपरसाठी नाही आहे, लक्षात घ्या, फक्त फुल बॅचसाठी आणि तांत्रिकच्या बॅचसाठी सध्या ऑफर चालू आहे. माफक शुल्कात तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकतात या बॅचमध्ये. चला, लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. मी सगळा सिलेबस कव्हर करतोय. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के चे मी लेक्चर घेतोय, लाईव्ह घेतोय, काही रेकॉर्डेड घेतोय. तुम्हाला कंटेंटमध्ये जाऊन आधीचे लेक्चर सुद्धा सगळे बघायचे, कारण की सगळे तुमच्या सिलेबसमध्ये जेवढे का तेवढेच मी त्या बॅचमध्ये ऍड केले. ओके, त्याच्यामुळे तेवढे बघा, सुटसुटीतपणे बघा. थांबतो आहे, धन्यवाद. दहा वाजता पुन्हा भेटूया.